जय श्रीकृष्ण सर्वांना खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की त्या श्लोकाचं तात्पर्य थोडंसं मोठं आहे, तर तेच उरलेलं तात्पर्य आधी आपण जाणून घेऊयात. त्यानंतर आपण पुढील श्लोकाचा अर्थ व पुढील श्लोकाचं तात्पर्य जाणून घेऊयात. आणि हो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण कालचं जे राहिलेलं तात्पर्य होतं ते जाणून घेऊयात. इह देवता हा शब्द भौतिक जगातील शक्तिशाली मनुष्य किंवा देवता यांना दर्शवतो. मात्र भगवान नारायण, भगवान श्रीकृष्ण किंवा भगवान श्री विष्णू हे या भौतिक जगातील नाहीत. भगवंत भौतिक सृष्टीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. निर्विशेषवादी लोकांचे अग्रहणी श्रीपाद शंकराचार्यही सांगतात की नारायण किंवा श्रीकृष्ण हे भौतिक सृष्टीच्या अतीत नाहीत. तरीही मूर्ख लोक देवतांची आराधना करतात, कारण त्यांना त्वरित फलप्राप्ती करायची असते. त्यांना फलप्राप्ती होते, पण ते जाणत नाहीत की अशी फलप्राप्ती क्षणिक असते आणि ती अल्पबुद्धी लोकांसाठी असते. बुद्धिमान मनुष्य श्रीकृष्ण भावनेमध्ये मग्न असतो आणि त्वरित मात्र क्षणभंगूर फळासाठी त्याला निम्न देवतांची आराधना करण्याची मुळीच आवश्यकता नसते. या भौतिक जगातील देवदेवता तसेच त्यांचे आराधक त्यांचा भौतिक जगाच्या निशासोबत विनाश होतो. देवदेवतांनी दिलेले वरील भौतिक आणि क्षणभंगूर वरही भौतिक आणि क्षणभंगूर असतात. भौतिक जगत आणि देवदेवता तथा त्यांचे आराधक असणारे निवासी हे ब्रह्मांडरूपी महासागरातील बुडबुडे आहेत. तरी या जगामध्ये मानव समाज भूमीवरील अधिकार, कुटुंब आणि उपभोग्य पदार्थ यांच्यासारख्या क्षणभंगूर भौतिक ऐश्वर्यासाठी वेडा झालेला आहे. अशा क्षणभंगूर गोष्टी प्राप्त करण्यासाठी लोक देवदेवता किंवा मानवी समाजातील शक्तिशाली मनुष्याची पूजा करतात. एखाद्या राजकीय नेत्याची पूजा करून शासनामध्ये मंत्रिपद मिळवलेल्या एखाद्या मनुष्याला असे वाटते की आपण मोठे वरदानच प्राप्त केले आहे. म्हणून असे सर्व लोक तथाकथित नेते किंवा प्रतिष्ठित लोक यांच्या पुढे तात्पुरत्या वरप्राप्तीसाठी नतमस्तक होतात आणि खरोखर या लोकांना इच्छित गोष्टी प्राप्तही होतात.
भौतिक अस्तित्वाच्या कष्टमय स्थितीतून चिरकाळासाठी मुक्त होण्याकरिता श्रीकृष्ण भावना भावित होण्यामध्ये अशा लोकांना मुळीच स्वारस्य नसते. ते इंद्रिय उपभोगण्यासाठी मागे आलेले असतात आणि इंद्रिय उपभोगासाठी अल्पशी सुविधा मिळवण्यासाठी ते देवता म्हणून गणल्या जाणाऱ्या शक्तिशाली जीवाचे पूजन करण्यासाठी आकर्षित होतात. हा श्लोक दर्शवतो की लोकांना क्वचितच श्रीकृष्ण भावनेमध्ये आस्था असते. बहुतेकांना इंद्रिय उपभोगामध्ये रुची असते आणि म्हणून ते कोणत्या तरी शक्तिशाली जीवाची उपासना करतात. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. भौतिक प्रकृतीचे तीन गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्मांना अनुसरून मी मानवी समाजाचे चार विभाग निर्माण केले आहेत. जरी मी या अवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे, हे तू जाणून घे. तर हा झाला याचा अर्थ. आपण याचं तात्पर्य हे जाणून घेऊयात. आणि जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्री रामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी किंवा तुमचे इतरही काही प्रश्न असतील भगवद्गीतेसंबंधित किंवा सामाजिक जीवनासंबंधित, तर तेही तुम्ही मला विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. तर चला तर याचं तात्पर्यही जाणून घेऊयात. भगवंत अखिल अस्तित्वाचे निर्माणकर्ता आहेत. सर्व गोष्टींचा त्यांच्यापासून उगम होतो. सर्व गोष्टींचे पालन त्यांच्याकडून होते आणि प्रलयानंतर सर्व गोष्टी त्यांच्यामध्ये समावल्या जातात. म्हणूनच भगवंत सामाजिक व्यवस्थेच्या चार वर्णांचे उत्पत्तीकर्ता आहेत. चार वर्णांचा आरंभ बुद्धिमान मनुष्याच्या विभागापासून होतो आणि या वर्गाला परिभाषिक शब्दात ब्राह्मण म्हटले जाते, कारण ते सत्वगुणामध्ये स्थित असतात. त्यानंतरचा वर्ग हा प्रशासकीय वर्ग आहे आणि त्यांना पारिभाषिक शब्दात क्षत्रिय म्हटले जाते, कारण ते रजोगुणामध्ये स्थित असतात. वैश्य म्हणून ओळखले जाणारे व्यापारी वर्गातील लोक रजोगुण आणि तमोगुण यांच्या मिश्रणामध्ये स्थित असतात. शूद्र किंवा कर्मचारी वर्ग हा तमोगुणामध्ये स्थित असतो. भगवान श्रीकृष्णांनी जरी समाजव्यवस्थेच्या चार वर्णांची निर्मिती केली असली तरी ते यांपैकी कोणत्याही वर्णामध्ये येत नाहीत. याचे कारण असे आहे की भगवान श्रीकृष्ण बद्ध जीवांच्या एका वर्गाने बनलेल्या मानव समाजातील बद्ध जीवाप्रमाणे नाहीत.
मानवी समाज हा पशु समाजाप्रमाणे आहे, परंतु मनुष्यांना पशु स्तरावरून उन्नत करण्यासाठी भगवंताद्वारे उपर्युक्त वर्णांची निर्मिती करण्यात आली आहे, जेणेकरून श्रीकृष्ण भावनेच्या पद्धतशीर विकास होऊ शकेल. एखादा विशिष्ट मनुष्याची कर्म करण्याची प्रवृत्ती ही त्याने प्राप्त केलेल्या गुणानुसार ठरवली जाते. भौतिक प्रकृतीच्या विविध गुणांना अनुसरून असणाऱ्या अशा जीवनाच्या लक्षणांचे वर्णन या ग्रंथाच्या 18व्या अध्यायामध्ये करण्यात आले आहे. श्रीकृष्ण भावना भावित मनुष्य ब्राह्मणाहून श्रेष्ठ असतो. जरी गुणांनी ब्राह्मण असलेल्या मनुष्याला ब्रह्म किंवा परम सत्याविषयी ज्ञान असणे आवश्यक आहे, तरी त्याच्यापैकी बरेच जण भगवान श्रीकृष्णांच्या केवळ निर्विशेष ब्रह्मज्योतीचाच आश्रय घेतात. पण जो ब्राह्मणाच्या मर्यादित ज्ञानापलीकडे जातो आणि पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचेही ज्ञान प्राप्त करतो, तो श्रीकृष्ण भावना भावित मनुष्य अर्थात वैष्णव बनतो. श्रीकृष्ण भावनेमध्ये राम, नृसिंह, वराह इत्यादी सर्व विस्तारित वर्णांच्या पलीकडे आहेत. त्याप्रमाणे श्रीकृष्ण भावित मनुष्यही मानवी समाजाच्या सर्व विभागांच्या अतीत असतो. मग ते विभाग जाती, राष्ट्र किंवा योनींचे असोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला विचारा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री कृष्णा, जय श्रीराम.